मोहोपाड्यातील जाहिर सभेत असंख्य भाजप कार्यकर्त्यांचा शिवसेना ठाकरे पक्षात प्रवेश. उरण विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मनोहर गजानन भोईर यांना वाढता पाठिंबा जोरात सुरू असून प्रचारातही नागरिकांकडून सर्वत्र उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मोहोपाडा येथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मनोहर गजानन भोईर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेच्या शेवटी वाघिवली, वडगाव, जांभिवली आदी ठिकाणातील भाजपच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने जाहीर पक्षप्रवेश केला. माजी आमदार मनोहर भोईर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून 320 ते 350 कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलाय. शिवसेना ठाकरे पक्षात पक्षप्रवेशाचा ओघ कायम सुरूच असून विरोधकांना धडकी भरली असल्याचं दिसून येते. माजी आमदार मनोहर भोईर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पक्षप्रवेश होत असल्याने पक्षाला अधिक बळकटी आल्याने उरण विधानसभा महाविकास आघाडीचे उमेदवार मनोहर भोईर यांचा विजय निश्चित असल्याचं जाणकार सांगतात. पक्षप्रवेशातील कार्यकर्त्यांचा माजी आमदार मनोहर भोईर यांनी भगवी शाल अर्पण करून त्यांच्या हाती शिवबंधन बांधून शिवसेना पक्षात स्वागत केले व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जोमाने कामाला लागावे असे आवाहन केले. तर करंजाडे येथील काही कार्यकर्त्यांनीही शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश केल्याने महाविकास आघाडीचे पारडे जड झाल्याचं चित्र पाहावयास मिळतोय. यावेळी मोहोपाडा येथे व्यासपीठावर महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.